घरातल्या कुत्र्याला किंमत होती माझ्या बहिणीनो, पण एकेकाळी तुम्हाला किंमत नव्हती. ते तुम्हाला किंमत देण्यासाठी जीवाचं रान ज्याने केलं आणि आयुष्य पणाला लावलं, स्वतःच्या संसारावर गाड्या एवढा पूज्य ठेवून विश्वाच्या कुटुंबाच्या एकादशीला बोलत नाही, लय महाराज भारी, आणि फराळ अजिबात नाही. मग 5 किलो सफरचंद खात्यात आणि फराळ नाही करते आणि मौन धरले, बोलते नाही जेवताना. जेवते नाही म्हणलं हे राम आहे का राम, हे लय आचपळ आहे, ते होतं लाडू वाढायला. न बोलणारा बुवा जेवायला, उपास उपास पारणे सोडा आहे. हे सगळं हे मराठ्यांच्या मध्ये आणि बहुजनमध्ये आमच्या सर्वसामान्य बहुजन म्हातारी 80 वर्षाची असली तरी चमचमीत, कोळ्याच करू का भाकरी करू का, म्हातारा आलंच आहे, काय करते ग, दिवसभर वाटायला चहा पिते याचा त्याचा, तरी पण घरी आला लय दमलं ग, लय दमलं ग, त्या कुठं पाट्या उचलाय गेला होता. पण पुरुषापेक्षा स्त्री ही मार्दव, ही कृपाळू आहे, कनवाळू आहे, दयाळू आहे. शिलाला पुरुषापेक्षा शिलाला आणि पावित्र्याला जी जपते तिला महाराणी महिला असे म्हणतात, स्त्री म्हणतात. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली. पंढरपूरच्या रस्त्यावर गेल्यावर तिथं सुद्धा 10 लाख लोक, 10 किती झाले, 10 लाख लोक जर Karjat मध्ये येऊन 4-5 दिवस राहिले आणि थुकले, पचाक पुचाक पचाक पुचाक, तंबाखू गुटके इमल खाऊन थुकले, तर पंढरपूर लय रंगून आणि सुशोभित होईल नाही का? तरी पण पंढरपुरात गेलो, या या पुढे या दादा, पुढे या ना इकडे. आणि पडलेले ग्रॅज्युएट झालेले प्रांत कलेक्टर झालेले जेव्हा कीर्तनकार होतील आणि इथून बोलतील तेव्हा कीर्तनकाराच्या आधी हजारो लोक येऊन बसतील कीर्तनकाराचं कीर्तन. बरोबर आहे नाही म्हणा जोगा नवरा मिळाला. आता तरी पोरी 100 वेळा पाहत्या तरी मम्मीला म्हणते, मम्मी अजून एकदा बघायला पाहिजे ग. अगं किती वेळा बघती. माया सासूला विचार म्हणा, आत्या तुम्हाला मामांजी दाखवला होता का? आत्या म्हणते काय तर बाई हा काळा कळकळी डांबराचा मावस भाऊ बाया, काय आता पायाला मिळालाय.
आत्या पाहिलं तर पिवळी धमू, कपाळ भरून कुंकू, बोरमाळ, वजर टीप, काय काय ते दागिने, पाटल्या सोन्याच्या, गोखर गोखर नोकर टोक, काय दागिने होते. आता दागिने भलतेच आहेत. आताच्या बाया दागिने नकोच म्हणतात. सोन्यानं आरोग्य चांगलं राहतं बरं का, सोन्यानं सौंदर्य चांगलं राहतं, सोन्यानं चांदीने आरोग्य चांगलं राहतं, आपली प्रतिकार शक्ती वाढते. म्हणून पुरुषापेक्षा सोनं बाया जास्त घालतात. म्हणून जास्त काबाड कष्ट करून आपल्या पोराला शाळेत जा म्हणतात आणि त्याच्यासाठी मजुरी करतात आणि त्यांचा नवरा रस्त्यात पडलेला असतो. जय सीताराम. आपल्याला चेअरमन व्हायचं. अरे तू चेअरमन झाला नाही येड्या, तू काय म्हणतात त्याला, शराबी सोसायटीचा अध्यक्ष झाला. आणि तुझ्या बायकोने मोल मजुरी करून आपल्या लाडक्या बाळाला ग्रॅज्युएट बनवला. तुझ्या बायकोनं तुझ्या बाळाला, तुझ्या बाळाच्या प्रपंचाची पंढरी सजवण्यासाठी त्या माझ्या आईने आयुष्याचं मातेर केलं. बेचारा दुःख वाटतं मला. जाऊ दे, ज्याला इथं रमत नाही तर बळ नांदून काय फायदा बाई. ए बाई, माया लेखाचं तुझं पटत नाही बाई, घटस्फोट घे आणि दुसरा कर बरं जा. माझ्या भावांनो, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. ज्या देशामध्ये स्त्रियांचा सन्मान होईल त्या देशामध्ये देव माणसं जन्माला येतील. प्रवीण भाऊ, तुमच्यासारखी आणखी दुसरे ते आमचे नगरसेवक कुठे बसले, तुम्ही या ना. अहो तुम्ही नगर आणि सेवक, नगर खराब होईल. चांगली माणसं आहे. हो पांढरे, I love you. Come. मदनाचा पुत्र आनंद यानो तुमच्या रूपाने आला म्हणून आम्ही चांगले आहोत, नाही तर आम्हाला सगळ्यांना वापरले असते. मग तुम्ही संप केला तर आम्ही पंपा उभं राहिलो असतो. काय चाललं राम, काय नाही वा मारीची. कपडे त्या धुतात, इस्त्री त्या करतात, तुमच्या आवडीनिवडी त्या जोपासतात, स्वतःच्या मनाला मारतात. पण माझ्या पतीला डायबिटीज आहे, माझे पती माझ्या संसार. मग मंदिरातली मूर्ती ही पूजनीय आहे, पूज्य आहे. पूज्य, पूज्य म्हणजे आदर, पूज्य म्हणजे ज्याने स्वतःच्या आयुष्यावर मुळात पूज्य ठेवला. तुका सुनील महाराज, हे सुनील महाराजांनी केलं बरं का, एवढं सुनील भाऊन केलं बाई ग, एवढं सुनील महाराजांनी केलं बाई ग. विकास तसा होणार नाही. आपण कोणाकोणाला सुधरवायचं भाऊ? 100 माणसं दारू पितात, बोंबलून काय होणार रे? 100 माणसं कशी सुधारतील? 100 माणसं दारू पिणारी सुधरवण्यात वेळ घालवण्यापेक्षा सुंदर माणसं जन्मातच आईच्या गर्भाशयातच व्यसनमुक्त होऊन बाहेर जन्माला येतील असं शिकवलं जातं, त्याला कीर्तन असे म्हणतात. तोरडमल साहेब परत ऐका, ऐकताय ना सगळे? प्रजनन काळ कळतो ना? प्रजोत्पादनाच्या वेळेला मायपित्याची जशी स्वाभाविक मानसिकता असेल तशा स्वभावाचं बाळ गर्भामध्ये धारण होतं आणि ते तसंच राहतं. आईचं विद्यापीठ म्हणजे एक शिक्षण मंदिर आहे मोठं. त्याच्यानंतर ते बाहेर आल्यावर प्रांतही जरी झालं तर तंबाखू चोळीलच, जर तसं आलं असलं, येडा आला असेल तर. म्हणून वेड्या मुलांचा जन्म होण्यात आणि र म्हणजे रम्यता. वेड्या लोकांनी मंदिरात येऊन काय फायदा, देवावर थुकून जातील ते. म्हणून मगाशी बोललो ना मी की अशी माझी, म्हणून माझ्या पोरींनो ऐका जरा. भगवान श्रीकृष्ण सांगतात आपल्याला एवढं सुंदर शरीर मिळाले, त्या सुंदर शरीरामध्ये परमेश्वर म्हणतात. परमेश्वर म्हणजे कोण माहिती आहे का? परमेश्वर म्हणजे झाडांच्या पानातून येणारा वारा, हा खरा परमेश्वर आहे. एखादा रातभर अंधारात तिकडं उघडा नागडा दारू पिऊन पडला असं जगाला जगवणं त्याला ईश्वर असे म्हणतात. नोकरीशिवाय 10 दिवस राहू शकता, पाण्याशिवाय 10-12 दिवस राहू शकता, पण राम मला सांग रे, कोणत्या गोष्टीशिवाय एक सेकंदभर सुद्धा आपण जगू शकत नाही, सांग बरं. ऑक्सिजन म्हणजे कोण? प्राणवायू. वृक्ष मंदिर खूप मोलाचं आहे, हे आम्हाला वारकरी संप्रदाय शिकवतो. जिकडे पाहा तिकडे बिबट्या. मला वाटतं एखाद्या मंत्र्याला त्या बिबट्याच्या पिंजऱ्यात घालावा, तसं सुधारायचंच नाही. अरे आम्ही मरायला लागलो रे. बरे बरे बोकड कोपून कापून खाता आणि ते वाघाला संरक्षण देता, अरे त्याला कुठं नेऊन तरी टाका. आमच्या घरापर्यंत ते बिबट्या कीर्तनाला आले नाही. काय सांगू बाई, माझ्या शेजारच्या बाईचं पोरग काल बाई बिबट्याने वडून नेलं, उद्या माझं नेलं, मग काय करू? म्हणजे कीर्तनाला येण्याची बंदी झाली त्या बिबट्या पायी. त्या बिबट्यासाठी प्रवीण भाऊ काहीतरी करा, या रायफली द्या या लोकांना. हो ना, टीट फॉर काय म्हणजे टीट फॉर टॅट, जशाच तसं झालं पाहिजे ना. जगायचं कसं हो, अगदी जवळ आलं संकट. तर काय सांगत होतो मी, तसं नका करू, माझी नाही भाषा तशी, पण सांगतो तुम्हाला की पशु पक्षी जगले पाहिजे.
पाणी स्वच्छ राहिलं पाहिजे. लाई तुकोबाराय म्हणतात, नामदेवराय म्हणतात, वैकुंठाशी आम्हा धाडू नको हरी, म्हणजेच वैकुंठ. प्रगती म्हणजे वैकुंठ, विकास म्हणजे वैकुंठ, चारित्र्य संपन्न लोकांचा समुदाय म्हणजे वैकुंठ. देखण्या जो सुंदर तुमच्यासारख्या देखण्या टवटवीत गुलाबाच्या फुलासारख्या चेहऱ्याचे, मोत्यासारख्या दाताचे, डाळिंबांसारख्या दाण्यांचे, गुलाबाच्या सफरचंदासारख्या गालाचे लोक जिथे आहेत ना त्यालाच वैकुंठ म्हणतात. आणि नरकवास सांगू का? नरकवास एखादी हडपली ना, सही घेऊन त्याच्याकडून 4 एकर जमीन, कोणाची 10 एकर, अशी 60 एकर जमीन केली. किती केली बोला? द्यायचं नाही घ्यायचं बोलायला. 60 एकर, 60 एकर जमीन आणि एवढं बागायत, एवढं पाणी, एवढा विकास बरं का. पण पोराला कळलं ना हे फुकटचं आहे आपलं सगळं ना, पोरगं धड निघालंच नाही. आपल्याकडं 60 एकर आहे, आपल्याकडं 60 एकर आहे बर का. आणि हे म्हातारं झालं का, म्हाताऱ्याची कार त्याला, म्हाताऱ्याची डनलपची गादी होती ना, हे म्हातारं झालं ना, आता काय चालायचं, शेंबूड यायला लागला, लाळ गळायला लागली, खोकला यायला, हे येतच ना. That which cannot be cured must be endured. आजचा देखना सुंदर तरुण पुरुष, आजच्या काळ्या शार मिशा, आणखी 15, 20, 25 वर्षांना त्या मिशा म्हणतील I want to go to my house. आणि तिथं मग काय होईल, मग पहिलं इथं येतंय काय, पांढरं फटक चांदणे चटक. मग आता लोक काय करतात, इथं पांढरं झालं का तो लेप लावतात त्याला वाईट. पण इथं लपवलं का इथलं सुटलं का इथंच फुटलं, गुड मॉर्निंग, दाढीच पांढरी झाली. मग त्यांनी दाढी काळी केली. दाढी काळी करतो काय, हा लगेच मिशा झाल्याच पांढऱ्या. मग त्यांनी मिशांना काळं लावलं. आता मिशाला काळं लावलं का, ठीक आहे बा, मिशाला काळं लावलं, दाढीला काळं लावलं, केसाला काळं लावलं. हे निसर्ग काय म्हणतो, काय मिशा काळ्या करून तरुण दिसतो काय, थांब जरा. दुसऱ्या दिवशी आरशात पाहत या भोवयाच पांढऱ्या. आलं का लक्षात नाही? आता भुवया पांढऱ्या झाल्या कसं काय काळं करावं, डोळं जातील ना ते केमिकल. म्हणून हे जास्त दिवस नाही आहे, पण जास्त दिवस नाही. मग ते दिवस येण्यापूर्वी कोणते, मग अशी बोललो ना की शेंबूड गळायला लागला, 12वीचा नातू जेवतोय आणि ते मात्र शेजारी मासवड्या माहिती आहे तुला? इकडे करतात मासवड्या. त्या मासवड्याचा आमटी लई भारी असती. म्हातारा असं वळपीत होतो, ते तिखट मसाले घाल का, नाकातून फळाफळा पाणी चाललंय. आता हे शिकलेल्या पोराला अवघड काय? ते म्हणते मम्मी काय काय बोलू नको, आपल्या बाबाचं घर आहे. आलं का लक्षात? हे मी नाही बोलत ना, तुकोबाराय बोलतात. मज नाही हा काय करायचंय, आपल्या आयुष्याच्या मंदिराला यशाचा सोनसळी कळस बसवायचा आहे. हे नामदेव महाराज आजच्या अभंगात सांगतात. गवगवीत गोदड महाराज महाराजांसाठी सर्वस्वाचा त्याग करावा लागतो, सर्वस्वपणे सोवळं व्हावं लागतं. आयुष्य संसाराचं वाटोळ करावं लागतं. वैराग्य, सत्य, काय बोललो मी? सत्य, दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा न करणं, दोन झाले. तिसरं, दारू, गांजा, अफू, तंबाखू इत्यादी घाणेरड्या आयुष्याला कॅन्सर, पायोरिया होईल अशा ड्रग्स, मादक पदार्थांचं सेवन न करण्याची प्रतिज्ञा करणं, दुसऱ्याच्या लेकी बाळींना सख्या बहिणींचा दर्जा देणं. आणि एक राहिलं काय माहितीये? भगवान बुद्ध म्हणतात, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी. मी कधीही मरेपर्यंत मुक्या प्राण्यांची हत्या करणार. रविवारपर्यंत तर बोला, मरेपर्यंत मुक्या प्राण्यांची हत्या करणार, पशु पक्ष्यांना अभयदान देईल. भूत दया गायी पशूंचे पालन, ताणेल्या जीवन, ताणेल्या पशु पक्ष्यांसाठी मी त्यांना पाणी देईल. अशा प्रकारची ही पंचसूत्री भगवान बुद्धांचं पंचशील आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगांची पंचसूत्री जगण्याचा संकल्प सोडला तर त्याच्या अंगावर दाढ्या जटा नसल्या, त्याच्या अंगावर भगवं नसलं तरी सुद्धा तो आणि मुसलमानांच्या सुद्धा पोरी बाळीवर अत्याचार, बलात्कार, राजरोस करत होते मोगलाचं शत्रूचं सैन्य. त्या शत्रू सुभेदाराची सून शिवरायांच्या दारात उभी होती. राजांनी ज्यांनी आणली ना त्या मावळ्यांना मोठी भयंकर शिक्षा केली. ए मुली, घाबरू नकोस, आम्ही जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वारकरी आहोत.
कोणी सांगितलं? छत्रपती शिवाजी महाराजांनी. माझी आई, मी पोटात असतानाच माझ्या आईने जगद्गुरु तुकोबारायांचे 4000 अभंग वाचले. म्हणून मी दुसऱ्यांच्या शत्रूच्या सुद्धा लेकी गवगवीत. माझ्या आईने, छत्रपतींच्या आईने, मी गर्भात असताना माझ्या आईने 4000 अभंग वाचले तुकोबाचे. काय ते अभंग? थोडे थोडे सांगतो. तीर्थी धोंडा पाणी, काही पण हो, काही पण, हाताला हात लावा, डोळ्याला पाणी लावा, नाकात बोट घाला तरी घालतात लोक. एक PSI मोठा PSI पूजेला बसला आणि ती सांगितली साधू वाण्याची गोष्ट, आणि त्या पोरी प्रसाद न घेता पळाल्या ना नवऱ्या आले म्हणून. आणि मग सत्यनारायणाला सूरज नाही धरत तुम्ही बारीक, सत्यनारायणाला बारीक धरा, याच्यापेक्षा बारीक. सत्यनारायणाला राग आला. कलावती आणि लीलावतीचे नवरे नदीमध्ये पाण्यामध्ये नाव बुडाल्या आणि काय झालं? साधुवाणी आणि साधुवाणी जावई मरून गेले. लगेच बाया पळत गेल्या, सत्यनारायणाचा प्रसाद खाला, खाल्याबरोबर घरी आल्या, घरी नाही कुठे नदीवर गेल्या, लगेच नावावर आल्या होत्या आणि दोघीचे नवरे जिवंत झाले होते. डोळ्याला पाणी लावून घ्या, नाकात बोटे घालून घ्या. मग तुकोबाराय म्हणतात, जर प्रसाद खाल्यावर शिरा, शिरा केळाचा नाही, केळाचा, केळाचा असतो तो, जेवायला पंक्ती लापशी पाण्याची असते आणि तिथं मात्र एवढा शिरा, अशी टमटून आमची लागली मारायला दहावी नापास. आम्हाला सांगता धर्म खतरे ते सांगणाऱ्यांची पोरं लंडनला आहे आणि आमची पोरं कर्जतमध्ये हिंडत जात. कोण मारेंगे हम मारेंगे, तलवार हात में आहे. जेलमध्ये गेलं जे बडावलं का नाही, आता नाही म्हणता नादी लागायचा बा. अरे धर्म कोणता आहे सांगू? जगी जे हीन पद दलित करतात की आपली पोरं शिकली तर पुढे अधिकारी होती, पोलीसमध्ये भरती होती, स्पर्धा परीक्षा देते, प्रांत कलेक्टर अधिकारी होती, शिकले पाहिजे म्हणून शाळा चांगल्या बनवण्याचं काम करणारे प्रवीण भाऊ साक्षात पांडुरंग आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण माझं कीर्तन आयुष्यभर शाळेवर आहे. डरू नका, शाळेत पाठवा आपल्या बाळाला, शाळेत पाठवा आपल्या बाळाला.
धरून शहाणी चार पोरं गणपती विसर्जन करूनही गेली. हे दोन बेवडे रातभर चालवतो, मी बुडवणार, तो म्हणाला मी बुडवणार, बुडवणार बुडवणार बुडवणार, तिकडून धक्का, बुडवणार बुडवणार. 3 दिवस पडलो होतो वड्याला. गणपती विसर्जनाला आईने व्याजाचे पैसे आणून कपडे घेतले पोराला. ते शांताबाई करीत गेलं, गणपती मंगलमूर्ती मोरया शांताबाई. सगळे घरी आली आणि ते तिथंच पडलं 3 दिवस दोघंही पण घरी. त्यांच्या आया शोधत्यात, अख्ख्या Karjat नको नाव गेलं, अख्ख्या गावात शोधत्यात, सोन्या नाही पप्या नाही, सोन्या नाही पप्या नाही. एक म्हातारी म्हणले, अगं मी सकाळी पाण्याला गेलो होती बाई, बोखाडी दोघंही पडली. हा त्यांच्या साऱ्या बोच्यावर माशा बसल्या. हागल्या 3 दिवस झाले, कडक झालं सगळं, तरी गेली. ओ आई आई बघा कसं ध्यान ठेवले त्यांनी. हो, म्हणून आमच्या आयुष्याच्या मंदिराचा कळस, पोरींनो जर ऐकताय ना, कळस म्हणजे काय माहितीये का? शेवट गोड झाला बाई, आहे ना? सासू चांगली भेटली, सासरे बुवा चांगली भेटले बाई. आणि हे तर काय सांगायला बाई, आमचं लव्ह मॅरेज असल्यामुळे काय अडचण नाही, हे तर खूपच छान आहे, मला शाळेत समजलं होतं, हे छान होतं बाई. पण नांदायला गेल्यावर माझं बरं झालं, माझं बरं झालं, पण मी नीट वागले. आता बरं झालं, नीट नाही वागले असतं काय झालं असतं? मी नीट वागले म्हणजे सरळ वागले. सरळ म्हणजे काय? सासू सासरे ननंदा बाया. पण तिला वाबळे महाराजांचे कीर्तन ऐकायला मिळालं. माझं होत लई आज आमचे नेत्यात परवानगी नव्हती आपल्याला. प्रवीण भाऊ, ब्राह्मण इतरांनी वेदाचा आणि संस्कृतचा अर्थ जर वाचला तर त्याच्या ऐकणाराच्या कानात तापलेलं शिस ओतावं, त्याची जीभ कापावी वाचणाराची, त्याचे हात छाटावे. ज्याने ब्राह्मण सोडून इतरांनी पाटील, मराठी, कुणबी, कुळवाडी, देशमुख म्हणून आपण चला बरं का, महार, मान, चांभार, देठ, भील, पारधी सगळ्यांनी स्त्रियांनी जर हे वाचलं तर त्यांची जीभ छाटावी, त्यांचे हातपाय छाटावे, त्यांचे मटणासारखे तुकडे करून जंगलात काटेरी झाडावर फेकून द्यावेत, जसे माझ्या शंभूराजांचं केलं तसं. याचं एकच कारण होतं, शंभूराजे ब्राह्मण नव्हते आणि त्यांनी वयाच्या 14व्या वर्षी बुद्धभूषण नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिला होता माझ्या राजाने.
असा माझ्या शिवाजी राजा एक श्रीमंत राजाचा पोरगा वयाच्या 14व्या वर्षी ब्राह्मणाला लाजवील असं संस्कृत लिखाण करत होता आणि बोलत होता. छत्रपती संभाजी महाराज की. ही मनुस्मृती मानवता नष्ट करते, म्हणून मनुस्मृतीला जाळणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं तुकोबाचे अभंग वाचून. बहिष्कृत भारत कोणाकोणाला माहिती आहे? वरात करा. एक बहिष्कृत भारत बाबासाहेबांचा पेपर, आणि दुसरा कोणता आहे? संभाजी ब्रिगेड. दुसरा मूक नायक. मूक नायक पेपरवर ज्ञानोबा रायांची ज्ञानेश्वरी नाही, तुकोबाराय असायचा रोज ज्ञानोबा रायांची ज्ञानेश्वरीची ओवी असायची बाबासाहेब आंबेडकरांच्या पेपरवर. एवढे बाबासाहेब आंबेडकर वारकरी संप्रदायावर प्रेम करत होते, म्हणून तुकोबांच्या अभंगाची राशीच्या राशीत त्यांनी मांडल्या. आता मला वेळ नाही, कारण काही लोक कंटाळले आणि किती वेळ बसावं यालाही मर्यादा असते, थोडा उशीर मला झाला. म्हणून आज कैकाले world and peoples, my religion is a world. आणि म्हणून ते म्हणतात, जगी जे दीन पद दलित, जगी जे हीन अतिपतित, तयाला जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे अर्थ अति विकल, जयांना गांजिती सकल, तयांना जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे. एवढं झालं ना एकदा सर, मग तुमच्याकडे येतो. आता आता हात जोडा म्हणा सगळ्यांनी. हा, ज्ञानोबा तिसऱ्या अध्यायात बारीक व्रते नियमन करा. दिवाळी आली आमच्या गावात, एवढं देखणं पोरग, हो फटाका अंकल अंकल फटाका. त्या अंकलनी फटाका उडवला. ते काय असतं ना असं एवढं बघा धडकून उडतं ते. आणि ते बिचार पोरग एवढं सुंदर देखणं असं मागं वळायला गेलं, मागं वळायास आणि ते जे उडालं ना ते तिच्या डोळ्यांवर बसायलाच. बिचारा आणलं. काय केलं ग दिवाळीनं? दिवाळी आली कशी दिवाळ काढाया, हा, आणि लाडका बंधू गेला चोळी फनाळ फाडाया, आहे की नाही? म्हणून माझ्या बहिणींनो, वर्षभरात डिजिटल बनवा. आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा जगल्या पाहिजे आणि लाल एसटी जगली पाहिजे. आपल्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपलं पैसन, आपलं पदन, आपले धन कधी खपल भरोसा नाही. परत खाली पायाने चालायला लागलं पाहिजे. आपला पोरगा आज पैसा आहे, लोकांचे चोऱ्या करून, चोऱ्या माऱ्या करून, गुंडगिरी करून, पण मरताना दुःख होतं, तो नरकवास आहे. मी फसवलं, मी फसवलं. लोक म्हणतात बाबा जेवता का? मी फसवलं, मी फसवलं, मी फसवलं, मी फसवलं. एकतर येडं कोपऱ्यात बसतं, मी फसवलं, मी फसवलं. सगळे खात्यात माझे, ती एकतर येडं. गुरुन हत्वाई महानुभावान श्रेयो भोक्तु भैक्षमपि लोके हत्वार्थ कामास्तु गुरुनी हयव भुंजीय भोगान रुधिर प्रतिधान. लोकाला.